HM GHATMATA NEWS.
पळसखेल ग्रामस्थांच्या वतीनं आवादा कंपनीच्या आवारामध्ये पळसखेल गायरान हद्दीमध्ये आत्मदहनाचा आंदोलनासाठी इथं आंदोलक एकत्रित झाल्यानंतर नायब तहसीलदार साहेब, MSCBचे माने साहेब आणि पोलीस डिपार्टमेंट, त्याचबरोबर अरुणभाऊ वाघमारे आणि गावातील सगळी लोकं इथं आल्यानंतर असा विषय झाला की या विषयामध्ये तहसीलदार साहेबांनी जो गावठाणचा आणि गायरांचा विषय आहे 10% 15%, तर त्याचं लेखी उत्तर आपल्याला दिलं आहे की त्यांचं मनापासून अभिनंदन.
स्वागत,
म्हणजे गावाला गावठाण मिळण्यासाठी एक मार्ग निर्माण झाला आहे. त्यांनी प्रस्ताव आपण जर ग्रामसभेचा ठराव दिला तर ते कलेक्टरकडे पाठवून पाठपुरावा करून ते आपल्याला गावठाण मिळेल आणि त्यांनी आंदोलनापासून परावृत्त होण्यास सांगितलं आहे. तसंच माने साहेबांनी आत्ता असं सांगितलं आहे की जोपर्यंत आपली मिटिंग होत नाही तोपर्यंत इथं लाईटचं काम पूर्ण आणि इथलं जे आवादा कंपनीचं काम आहे ते सप्लाय ती पूर्णपणे बंद राहणार आहे आणि ज्यानंतर पुढचा निर्णय ज्यानंतर होईल त्यानंतर पुढची काय असेल ती कारवाई होणार आहे. तर त्या अनुषंगानं कंपनीनं MSCBनं उद्या बैठक लावायचं मान्य केलं आहे, तशी बैठक लावावी आणि
बैठक लावली माने साहेबांनी लावली,
माने साहेबांनी बैठक लावलेली आहे उद्या. त्यासाठी गावकरी आणि आवादा कंपनी MSCBचा जो निर्णय होईल ते उद्या समजेल आपल्याला. आणि तहसीलदार साहेबांनी जो निर्णय घेतला, तहसीलदार साहेबांनी जो निर्णय घेतला, जे पत्र दिले त्याबद्दल गावाच्या वतीनं तहसीलदार साहेबांचं मनापासून धन्यवाद.
जबाबदारी माने साहेबांनी घेतलेली आहे.
आणि ह्या ज्या इथल्या उद्यापर्यंतच्या सगळ्या कामाची जबाबदारी, काम थांबवणं असेल, बैठकीची जबाबदारी असेल, ह्या सगळ्याची जबाबदारी माने साहेबांनी घेतली. आणि एवढं सगळं निर्णय झाल्यामुळं आपण उद्या सकाळपर्यंत किंवा निर्णय होतो तर हे आंदोलन स्थगित करायचं का? तात्पुरतं स्थगित करायचं का? तात्पुरतं स्थगित करायचं.
मी सांगतोय एक तात्पुरतं नवं हे स्थगित केले काय, तात्पुरतं नवं आता हे स्थगित केले. तहसीलदार साहेबांनी आदेश चांगला दिला आहे, त्यांचा निर्णय चांगला झाला आहे, त्यामुळे आपण त्यांच्या ऐकून घ्या, त्यांच्या मागणीला आपण मान्य देऊन, त्यांची मागणी रास्त आहे, आपली मागणी रास्त आहे, त्यांना ते आवडले, मान्य योग्य वाटले, त्याचा पाठपुरावा ते करतेत. पण आता आवादा कंपनी आणि माने साहेब जे आहेत, हे दोन जे विषय आहेत तर काय माहीत आहे का, त्यांना त्याच पद्धतीने उत्तर दिल्याशिवाय देणार नाहीत. पण आता उद्या तुमची मिटिंग होईल, त्या मिटिंगच्या अनुषंगानं पुढं आपण कसं पाऊल टाकायचं त्या त्यावर निर्णय मग पुढे घेतला जाईल. पण लवकरात लवकर निर्णय घ्या, तोपर्यंत वेळ लावू नका. आणि आता माने साहेब उद्या निर्णय घेतील. माने साहेब तुम्हाला काय बोलायचं असताना दोन शब्द बोला.
नाही, उद्या आजच्या आंदोलनासंदर्भामध्ये जे गाववाल्यांनी ज्या मागण्या केल्या त्या मागण्यासंदर्भामध्ये तहसीलदार साहेब त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. दुसरं प्रोजेक्ट संदर्भातले जे काही विषय त्यांनी लावून धरलेत आणि त्या संदर्भामध्ये जी आपली उद्या मिटिंग घ्यावायची आहे किंवा होणार आहे, तहसीलदार साहेब असतील किंवा दुसऱ्या कोणत्या त्यांच्या ऑथॉरिटी असतील किंवा हायर ऑथॉरिटी किंवा प्रतिनिधी असतील त्या अनुषंगानं आणि प्रोजेक्ट संदर्भातले जे प्रतिनिधी आहेत त्यांचे त्यांच्याकडून जी वेळ आपल्याला उद्या आपण सकाळी त्यांच्याकडून निश्चितच वेळ घेऊया आणि उद्या ज्या मीटिंगमध्ये जे काही सोल्युशन निघेल हे पॉझिटिव्हच निघेल अशी आम्ही आशा करतो. आणि गाववाल्यांनी सध्याचं जे आंदोलन केलेलं आहे ते त्यापासून प्रवृत्त व्हावं अशी मी त्यांना आवाहन करतो.
आणि मीटिंग संपन्न होत नाही आणि आमचा तोडगा निघत नाही तोपर्यंत कंपनी
नाही, मीटिंगच्या अनुषंगाने
तोडगा निघत नाही तोपर्यंत.
कंपनीचं कुठल्याही प्रकारचं काम होणार नाही, सप्लाय जाणार नाही.
नाही, मीटिंगच्या संदर्भामध्ये उद्या आपण सकाळी
मीटिंगमध्ये तोडगा निघाला नाही.
जे आपण नाही, नाही साहेब, जे आपण सांगितले तुम्ही तुमच्या शब्दाखातीर की तोडगा निघेपर्यंत हे काम बंद राहील, हा तुमचा एक शब्द आहे.
देणार आहे ना? बरोबर उद्या जी मीटिंग होणार आहे ना
तोपर्यंत.
त्या अनुषंगाने आपण
नाही तोडगा निघाला उद्या तर काम तसं बंद राहणार ते.
प्रयत्न ते नक्की करू.
डेप्युटी
तोडगा निघाला तर ते पुढची काय
जे जे लोक आले police
HM Ghatmatha news.